M P मधून दोन बैल येत आहेत, जोडीच येते या एम पीची, एक टॉपची जोडी जाईल त्या मैदानामध्ये त्या बैलानं गुलालच घेतलाय त्या जोडीनं, अशी अपराजित जोडी येते या त्या श्रीनाथ केसरी नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बघूया ही जोडी काय कमाल करते, कारण की टॉपच्या जेवढ्या सुद्धा गाड्या असतील त्यांना एक इशाराच आहे या जोडीकडून, कारण की ही जोडी मध्य प्रदेशमध्ये जो सेकंदाचा खेळ असतो, शंकरपटाचा खेळ असतो एम पी मध्ये, तिथली एक टॉपची जोडी आहे आणि टॉपच्या बैलाने या बैलाने हरवले बरं का. अगदी शेरा असेल, तो डोंगरी असेल, या बैलांना त्या बैलाने हरवून इकडून इकडे त्यांनी इशारा दिला इकडच्या बैलांना, आम्हाला कमी समजू नका. आणि नक्कीच आपण बोलतोय अखिलेश गणेश दिवेकर यांचा रायबा, आणि ते आहेत पुणे जिल्ह्यामधील तालुका दौंड कडेठाण या गावचे आहेत. आणि नक्कीच त्यांचा एक दुसरा बैल आहे महिब्या, हा रायबा जो आहे तो आदत मधला बैल आहे आणि विशाल विनोद जाधव बुरहानपूर एम पी यांचा बैल आहे महिब्या. महिब्या आणि रायबा हे दोघे सुद्धा सज्ज झालेत त्या मैदानासाठी श्रीनाथ केसरीच्या. धोक्याचा इशारा आहे सगळ्या टॉपच्या बैलांना. कधीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये सुनील मोरेंनी सांगितलेलं आहे, कधीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कुणाला कमी समजायचं नसतं. कमी समजलं की मग समजतं काय असतं काय नाही, गट्टालाच घरी जावं लागतं. आणि नक्कीच ही बैल एक त्या जोशामध्ये येत आहेत. हा रायबा जो आहे तो आदत मधला रायबा आहे. या जोडीनं धुमाकूळ घातलाय तिकडे एम पी मध्ये आणि ती जोडी आता इकडे धुमाकूळ घालते की काय, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आता या महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून बैल पळण्यासाठी त्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये येत आहेत. आणि नक्कीच अखिलेश दिवेकर यांचा जो रायबा जो आहे तो आदत मधला, जसा आपल्याकडे आदत मधला पुष्पराज कसा पळतोय तसाच तो बैल पळतोय एम पी मध्ये रायबा नावाचा. कमाल करणार आहे रायबावरती लक्ष ठेवा, या बैलाकडे लक्ष द्या, कारण की हा बैल इतिहास करण्यासाठी सज्ज झालाय त्या मैदानामध्ये, श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. कितीही टॉपची येऊ देत मग तो बैल सज्ज आहे. आणि विशाल विनोद जाधव यांचा जो एमपीतला बैल आहे महिब्या, दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आहे बरं काही, टॉपचा बैल आहे. या बैलाचा मी पळ बघितलाय इंस्टाग्रामवरती, त्या बैलाचा पळ बघितलाय, त्यांच्या रील्स सुद्धा बघितल्यात मी, काय कमालीचं बैल पळाले ते, आणि व्हिडिओ सुद्धा बघितलेत. वाह, अशी बैल कमी आहेत खूप, आपल्या सुद्धा भागात एवढं स्पीड नाही त्या बैलांना, एवढं स्पीड आहे. सेकंदाची बैल सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. शंकरपटातील बैल आता इकडे धुमाकूळ घालतायत आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आता तुम्ही बघितलं शाकीर पठाण यांचा राजा असेल, चिमण्या असेल, लखन असेल, देवा असेल, वगैरे टॉपचे आणखीन काही नंदी असतील, ते धुमाकूळ घालतायत. तशीच ही बैल त्या एम पी मधून आलेत आणि नक्कीच नऊ तारखेच्या मैदानामध्ये ही जोडीच पळणार आहे. घरचाच साज पळताना दिसणार आहे आपल्याला. आणि नक्कीच घरचा साज म्हटल्यानंतर अवघड आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे ही जोडी कमालीची जोडी आहे आणि नक्कीच कमाल करेल. यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो या जोडीला की सबंध महाराष्ट्रामध्ये या जोडीकडे लक्ष द्या, लक्ष ठेवा, कारण की ही बैल कमालीचा पळ या बैलांचा. एक मैदान झालं होतं, श्रावण केसरीचं मैदान झालं होतं, मी बघितली व्हिडिओ यांची, या बैलाची शर्यत सुद्धा बघितली मी, कारण मी बाकीचे जे टॉपचे नंदी आहेत, आता तुम्ही बघितलं महाराज, त्या बैलाला चर्चेत आपणच आणलाय आणि एक यवतमाळचा बैल आहे दुसरा, ते मला आठवना, त्या बैलाला सुद्धा आपणच चर्चेमध्ये आणलाय, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेत आणलाय. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या महाराष्ट्रातीलच बैल कानाकोपऱ्यात एवढी नसतील, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे इकडचीच बैल तुम्ही बघितले असताल चर्चेमध्ये येतात, परंतु बाहेरची बैल एवढी चर्चेमध्ये येत नाहीत आणि ही बैल बाहेरची आहेत आणि नक्कीच त्या बैलांना आपण चर्चेत आणणार, कारण की ही बैल ज्याचा बैल पळतो त्याचं नाव होतं. आणि नक्कीच आता तुम्हाला माहिती आहे श्रावण केसरीचं मैदान सोमेश्वर या ठिकाणी झालेलं, त्या मैदानामध्ये ही जोडी जी आहे बकासूरच्या सेमीमध्ये पळालेली जोडी होती बरं काही, आणि थोडंसं सेमीमध्ये थोडंसं निकाल जो आहे तो बकासूरनेच घेतला, परंतु गाडी दोन नंबरला उतारली, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव याला रोखणं कठीण असतं. आणि नक्कीच त्या बैलाचा ज्यावेळेस आशीर्वाद त्यांनी लोकांनी घेतला, त्यांचं एक स्वप्न होतं, म्हणजे त्या मुलाखतीत बघितलं मी त्यांची सुद्धा, त्यांचं स्वप्न आहे की बकासूर सोबत एकदा पळायचे, नक्कीच कधी होईल इच्छा पूर्ण, सबंध महाराष्ट्र बघेलच, परंतु या जोडीकडे लक्ष द्या, सबंध महाराष्ट्राने या जोडीकडे लक्ष द्या. महिब्या आणि रायब्या रायबा आणि कमाल करण्यासाठी सज्ज आहे. खूप खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला फॉर्च्युनर मैदानासाठी गुलाल घ्यावा या जोडीने, खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.